General knowledge question for kids in Marathi. लहान मुलांसाठी सामान्य ज्ञान. पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर, नाईल नदी ही सर्वात लांब नदी आहे. लीप वर्षात फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? उत्तर, एकोणतीस दिवस असतात. प्राथमिक रंग किती आहेत व कोणते आहेत? उत्तर, तीन रंग आहेत. एक लाल, दोन पिवळा, तीन निळा हे आहेत. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मनुष्य कोण होता? उत्तर, नील आर्मस्ट्रॉंग होता. प्रौढ माणसाच्या अंगामध्ये किती हाडे असतात? उत्तर, दोनशे सहा हाडे असतात. कोणत्या प्राण्याला जंगलाचा राजा म्हटले जाते? उत्तर, सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात. इंद्रधनुष्याचे रंग कोणते आहेत? उत्तर, व्हायलेट, इंडिगो, निळा, हिरवा, पिवळा, केसरी, लाल हे रंग आहेत. एका वर्षात किती आठवडे आहेत? उत्तर, बावन्न आठवडे आहेत. दोन दिवस म्हणजे किती तास होतात? उत्तर, अठ्ठेचाळीस तास होतात. एक लाखामध्ये किती शून्य असतात? उत्तर, पाच शून्य असतात. जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? उत्तर, रॅफ्लेशिया हे फूल सर्वात मोठे फूल आहे. वर्षाच्या कोणत्या महिन्यात सर्वात कमी दिवस असतात? उत्तर, फेब्रुवारी महिन्यात सर्वात कमी दिवस असतात.